आज सासवड येथे झालेल्या पुरंदर केसरी या मैदानामध्ये आपला मथुर खरं तर बऱ्याच दिवसातून आजारपणातून सावरून मथुर 1001 आणि मोरदरीकरांचा हरण्या गट क्रमांक 38 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली होती. तर गट पास झाल्यानंतर मथुरचे फॅन फॉलोअर्स मथुरच्या भोवती खरं तर खूप गर्दी केली. चला तर मथुरची गट पास झाल्यानंतर मथुर भोवती झालेली गर्दी बघूया. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता, आजारपणातून सावरून बऱ्याच दिवसातून राहुलभाई पाटील अडवली कल्याण यांचा मथुर 1001 आणि मोरदरीकरांचा हरण्या गट क्रमांक 38 मध्ये सुंदर अशा प्रकारे गटपास झाला. गटपास झाल्यानंतर मथुर प्रेमी, खरं तर मथुर प्रेमींनी बरीचशी अशी गर्दी केलेली होती, तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे जबरदस्त अशी मथुरच्या भोवती जबरदस्त अशी गर्दी केलेली होती मित्रांनो.
शिस्तीचं पालन करा.
मोरदरीकरांचा हरण्या आणि मथुर 1001 जबरदस्त अशी गाडीला स्पीड लागलेले होते. गट क्रमांक 38 मध्ये सुंदर अशी गाडी मथुर आणि हरण्याने सुंदर अशी गाडी फरकाने गट पास केलेली होती. तुम्ही बघू शकता हे पब्लिक. अशा प्रकारे मथुरचे फॅन फॉलोअर्स आणि राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचं काळीज मथुर 1001 याने आजारपणातून सावरून सुंदर असा गट पास केला मथुर आणि हरण्या. खरं तर हरण्या 301 जबरदस्त अशी गाडी पळाली. हरण्याला सुद्धा जबरदस्त असं स्पीड लागलेलं होतं आजच्या मैदानामध्ये. तुम्ही पाहू शकता मथुरचे फॅन फॉलोअर्स जबरदस्त अशा अखंड महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात ज्या बैलाने आपल्या मालकाचे नाव केले असा राहुलभाई पाटील अडवली कल्याण यांचा मथुर 1001 जबरदस्त गाडी अशी पळाली. आणि मथुरचे फॅन फॉलोअर्स तुम्ही पाहू शकता, जबरदस्त अशी गर्दी छत्रपती संभाजी महाराजांच्या जन्मभूमीत सासवड येथे भव्य दिव्य मैदान आयोजित केलेले होते.